तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजना यामध्ये शुद्धीपत्रक काढण्यात आलेलं आहे. यामध्ये काही बदल करण्यात आलेला आहे. हा जी आर पाहू शकता, पाच मार्च दोन हजार चोवीसचा. काय नक्की जी आर आहे आणि याचा लाभ कोणत्या जिल्ह्यासाठी होणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे ते आपण समजून घेऊया. तर शासन शुद्धीपत्रक पहा. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ या योजनेअंतर्गत अल्पमुदत पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या रकमेवरती जास्तीत जास्त पन्नास हजार रुपये पर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्यात येतो. तथापि कोल्हापूर जिल्ह्यातील जे काही ऊस पिकांसाठी एका वर्षात दोन वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषानुसार त्याची विहित मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सदर योजनेचा लाभ मिळण्याबाबत हा जी आर आहे. म्हणजेच कोल्हापूर जिल्ह्यातील जे काही शेतकरी आहे त्यांनी ऊस पिकांसाठी एका आर्थिक वर्षात दोन वेळा पीक कर्ज घेतलेलं आहे, तर त्यांची मुदतीत परतफेड केलेली आहे, अशा शेतकऱ्यांना या पन्नास हजार रुपयाचा लाभ मिळणार आहे. तर माननीय लोकप्रतिनिधींनी जी काही विनंती केली होती त्यांची विनंती विचारात घेऊन केवळ कोल्हापूर जिल्ह्याकरिता शासन कार्य नियमावलीमधील कलम एकोणतीसच्या तरतुदीनुसार उक्त योजनेच्या सत्तावीस सात एकोणतीस सात दोन हजार बावीसच्या शासन निर्णयात व योजनेचा तपशील जो आहे तीन यामध्ये जो आहे तो बदल करण्यात आलेला आहे आणि त्यास शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. हे फक्त कोल्हापूर जिल्ह्याकरिता करण्यात आलेलं आहे हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आता यामध्ये कशा पद्धतीने त्यांना पन्नास हजार रुपये मिळतील ते सुद्धा खाली योजनेच्या तपशीलमध्ये सांगितले आहे. शॉर्टकटमध्ये जर सांगायचं झालं तर सन दोन हजार सतरा अठरा, सन दोन हजार अठरा एकोणीस आणि दोन हजार एकोणीस वीस या तिन्ही वित्तीय वर्षात बँकेच्या मंजूर धोरणाच्या अनुषंगाने पीक कालावधीनुसार कर्ज उचल दिनांक व बँकेच्या धोरणानुसार कर्ज परतफेडीच्या देय दिनांक हे दोन्ही दिनांक विचारात घेऊन यापैकी परतफेडीचा जो दिनांक नंतरचा असेल त्या दिनांकापैकी कर्जाची पूर्ण परतफेड मुद्दल प्लस व्याज असं जर परतफेड केली असेल अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन दोन हजार अठरा एकोणीस अथवा एकोणीस वीस या आर्थिक घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दल रकमेवरती जास्तीत जास्त पन्नास हजार पर्यंत प्रोत्साहनपर रक्कम लाभ देण्यास मान्यता देत देण्यात येत आहे.
तर जे जे शेतकरी आहेत त्यांना आता पन्नास हजार रुपयापर्यंतचा प्रोत्साहनपर जो लाभ आहे तो मिळणार आहे. आणि तसेच सन दोन हजार अठरा एकोणीस अथवा सन एकोणीस वीस या वर्षात घेतलेल्या त्यांनी पूर्ण परतफेड केलेल्या अल्पमुदत पीक कर्जाची रक्कम रुपये पन्नास हजारपेक्षा जर कमी असेल तरी सुद्धा शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळणार आहे. तर अशा पद्धतीने हा जी आर त्यांना मान्यता देण्यात आलेली आहे. लवकरच आता कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकांसाठी जे काही शेतकऱ्यांनी कर्ज घेतलं होतं आणि ते पूर्ण परतफेड टायमिंगवरती केलेलं आहे, अशा शेतकऱ्यांना याचा लाभ लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याची यादी जी आहे ते लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. अशा पद्धतीने हा महत्त्वपूर्ण जी आर होता. आपला शासन निर्णय आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.